आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. सीना कोळगावचे तेरा दरवाजे उघडले, वीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सीना कोळगाव शंभर टक्के धरण भरल्याने करमाळा व परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांना प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा. परतीच्या पावसाने दमदार हजेरी लावल्याने सीना कोळगाव धरण सध्या शंभर टक्के भरले आहे. गुरुवारी रात्री साडेआठ वाजता तेरा दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलाय. प्रकल्प परिसर व नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणाच्या एकूण एकवीस दारांपैकी तेरा दारातून अंदाजे वीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यातील साडेपाच टी एम सीचा सर्वात मोठा प्रकल्प म्हणून ओळख असलेल्या सीना कोळगाव प्रकल्पात सध्या शंभर टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. प्रकल्प क्षेत्रात तसेच नगर जिल्हा परिसरातील पाणी खैरी नळीद्वारे सीना नदीत येते. त्यामुळे या भागात दमदार पाऊस झाल्याने या तिन्ही नद्या दुथडी भरून वाहत असल्याने तोडुंब प्रकल्प भरला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांतून आनंद व्यक्त होतोय. सन दोन हजार बावीसमध्ये हा प्रकल्प सव्वीस सप्टेंबर रोजी परतीच्या पावसाने भरला होता. सन दोन हजार तेवीसमध्ये अत्यल्प पाऊस झाल्याने हा प्रकल्प भरला नाही, तर योगायोग म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये हा प्रकल्प सव्वीस सप्टेंबरलाच भरला आहे. त्यामुळे परंडा व करमाळा तालुक्यातील शेतकरी सुखावला आहे.